स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर आधी हे नियम वाचा अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची शोभेची किंवा पूजेची मूर्ती ठेवलेली दिसते अशी फोटो फ्रेम वा मूर्ती घरात आणताना आवश्यक नियम पाळायला हवेच स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना कशी करावी ते जाणून घेऊ हो। एक स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी निवडावी तीन स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातून घ्यावी चार मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी एकादशी पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरु पौर्णिमा दत्त जयंती असे दिवस निवडावेत गुरु पुष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणे ही योग्य ठरते जवळपास यापैकी कोणता शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही पाच स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत पुजा विधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते सहा गुरुजी मिळत नसल्यास तामनात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी सात ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका आठ स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे नऊ रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची प्रार्थना करावी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद